आधुनिक जीवनशैलीत निरोगी आरोग्यासाठी सकस आहार गरजेचा प्राचार्य अनिल साकोरे आधुनिक जीवनशैलीत सकस आहार गरजेचा असून विद्यार्थ्यांच्या शारीरिक व मानसिक विकासासाठी तो आवश्यक असल्याचे प्राचार्य अनिल साकोरे यांनी या प्रसंगी सांगितले महाराष्ट्र शासन शिक्षण विभाग यांच्या वतीने राष्ट्रीय धोरण चौथा वर्धापन दिनानिमित्त बावीस जून दोन ते अठ्ठावीस जून दोन शिक्षण सप्ताह आयोजित करण्यात आलेला आहे या यामध्ये विद्यार्थ्यांचे अंतरंग आणि बाह्यंग विकसित करून विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत त्या अनुषंगाने सरदार रघुनाथराव ढवळे हायस्कूल व ज्युनियर कॉलेज केंदूर येथे श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे व्यवस्थापन मंडळाचे सदस्य तथा विद्यालयाचे प्राचार्य माननीय श्री अनिल साकोरे यांनी महाराष्ट्र राज्य शिक्षण विभागाच्या वतीने प्रसिद्ध करण्यात आलेल्या सप्ताह परिपत्रकानुसार सप्ताहातील प्रत्येक दिवसाचे नियोजन करून शिक्षक व विद्यार्थ्यांना सर्वांगीण विकास आणि शैक्षणिक गुणवत्तेसाठी प्रेरित केले आहे यामध्ये अध्ययन अध्यापन साहित्य दिवस संख्या ज्ञान व साक्षरता दिवस क्रीडा सांस्कृतिक कौशल्य डिजिटल दिवस इको क्लब शालेय पोषण आहार कार्यक्रमाचे आयोजन उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे विविध नाविन्यपूर्ण शैक्षणिक साहित्य भिंती पत्रके चित्रे भावल्या माती काम गणिते परिपाठ कोडी संख्या ज्ञान प्रदूषण संवर्धन वृक्षारोपण संवर्धन व त्याचे महत्व घोषवाक्य विविध देशी खेळ सांस्कृतिक कार्यक्रम शिक्षक विद्यार्थी कथाकथन वाचन प्रभात फेरी सामुदायिक सहभाग इत्यादी आनंददायी उपक्रम शिक्षण महोत्सवात सप्ताहात राबवण्यात येणार आहेत त्यासाठी विद्यार्थी पालक शिक्षक यांचा विशेष सहभाग होणार असून यातून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी प्रयत्न केला जाणार आहे या शिक्षण सप्ताहामुळे विद्यालयातील शैक्षणिक वातावरण उत्साहवर्धक व आनंददायी बनले आहे आज सुप्रसिद्ध उद्योजक हिराबाई पापाबाई मुलानी प्राचार्य अनिल साकोरे तसेच समस्त ग्रामस्थ केंदूर यांच्या सहकार्यातून पण शालेय पोषण आहाराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना सकस सुग्रास भोजन देण्यात आले. याप्रसंगी श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे विभागीय सदस्य रामशेठ साकोरे, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व पत्रकार श्रीहरी पऱ्हाड, केंदूर नगरीचे यशस्वी व आदर्श उद्योजक हिराबाई मुलाणी, माननीय उपसरपंच भाऊसाहेब थिटे, विद्यालयाचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, ग्रामस्थ उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी जिजाबाई थिटे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे माझ्यापेक्षा जास्त आवाज तुमचा मोठा पाहिजे हरे राम आता नदीचा आवाज फक्त फक्त बोलल नाही बोलायचं मोदी फक्त हरे राम हरे राम आता मुले खोराचा आवाज मोठा आहे Ô, bay đi. Why no is it Shirève like Arpoorina? Yeah Oh. Espera Valiberoını, who you katzadio It aquí en USA, ALEVAR! Here is far a good point. Owe, where was this part a good point? IAAAAA A huge How car When are you g kids you